गोपाळ इंद्रायणीच्या विचारात हरवलेला असतो. इंद्रायणी आपल्यावर प्रेम करायची आणि निश्चितच अजूनही करत असेल, तरीही इंद्रायणीने माझ्या नाकावर टिचून त्या तोत्र्या अधोक्षाशी लग्न केलं. इंदू, असं का वागलीस तू? मला डिवचण्याचा प्रयत्न का केलास तू? असं सगळं आता गोपाळ स्वतःशी बोलत असताना त्याने दारूच्या बाटलीचं झाकण उघडलेलं असतं आणि मग तो दारू ग्लासात टाकून ती प्यायला सुरुवात करतो. एक एक घोट घेत असताना गोपाळला फक्त इंदूबरोबर फिरल्याचे क्षण, बोलतानाचे क्षण, अगदी अनेक क्षण आठवलेले असतात. गोपाळ आता फायनली हे म्हणतो, काहीही झालं, कोणत्याही किमतीत मला पुन्हा इंदूला मिळवायचंच आहे आणि मला माहिती आहे ही इंदू फक्त माझ्यावरच प्रेम करते, माझ्याशिवाय ती इतर कोणावर प्रेम करण्याचा विचार करू शकत नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता जिथे गोपाळ दारू पीत बसलेला असतो त्या ठिकाणी मोठ्या बाई आलेल्या असतात आणि मोठ्या बाईंनी गोपाळची ही अवस्था पाहिलेली असते आणि मग मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, काय अवस्था करून घेतलाय त्या एका मुलीसाठी. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता गोपाळचं लक्ष मोठ्या बाईंकडे जातं आणि गोपाळ बोलू लागतो, काय हो मोठ्या बाई, काय बघताय माझ्याकडे? एक लक्षात ठेवा, तुमच्या मुलाने जे काही केलंय ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. माझ्या इंदूला बळकावण्याचा प्रयत्न त्याने केलाय, त्याला मी धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाहीये. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तोंड सांभाळून बोल, काय बोलतोयस तू? तू चक्क मोठ्या बाईंना धमकी देतोयस आणि माझ्या मुलाला तू धडा शिकवण्याचा प्रयत्न करणार? गोपाळ, तुझं नामोनिशान मिटवून टाकेन मी. त्यावर गोपाळ म्हणत असतो, असं असेल ना तर मिटवून टाका नामोनिशान. काय ना, तुम्ही जर माझं नामोनिशान मिटवलं ना तर मला कसलीच चिंता राहणार नाहीये. मला माझी इंदू हवी आहे, बस मी एवढंच म्हणू शकतो. माझ्या इंदूला मिळवण्यासाठी मी कोणत्याही थराला जाईन, एवढं मात्र लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्ही मला अडवू शकत नाही. त्यावर आता गोपाळ जे बोलत आहे ते मोठ्या बाईंना स्पष्टपणे कळालेलं असतं आणि मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, या गोपाळचा मला माझ्या बाजूने फायदा करून घेता येईल आणि त्यातच इंदूला कायमस्वरूपी या घरातून धक्के मारून बाहेर काढून घेता येईल. त्यासाठी मला या गोपाळचा वापर माझ्या पद्धतीने करावा लागेल. लगेचच आता मोठ्या बाई गोपाळला म्हणत असतात, गोपाळ, अरे तुला तुझी इंदू हवी आहे ना, मग तू काळजी करू नकोस, देन तुला तुझी इंदू मिळून, फक्त मी सांगेन तसं करावं लागेल. गोपाळ म्हणत असतो, अहो तुम्ही सांगितलं ना की विहिरीत उडी टाक तरी मी विहिरीत उडी टाकीन, तुम्ही सांगितलं आहा हा हा कर तरी मी आहा हा करेन. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, एवढं सगळं काही करायची गरज नाहीये, मी फक्त साधी सोपी युक्ती तुला सांगेन, तीच तुला वापरायची आहे. असं म्हटल्यावर गोपाळ तयार होतो. आता दुसऱ्या दिवशी आपण पाहतोय अधोक्षज हा छान तयार होऊन विठ्ठलाची पूजा वगैरे करून मोठ्या बाईंकडे आलेला असतो आणि तो म्हणत असतो, आई मी आता 4 ते 5 दिवस वारीसाठी जात आहे, त्यामुळे तू माझ्या इंदूकडे लक्ष ठेवशील अशी माझी आशा आहे. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अरे अधोक्षज कशाला काळजी करतोस तू, तू निर्धास्त राहा, इंदूला मी बरोबर सांभाळून घेते हा. असं बोलून आता मोठ्या बाईंनी अधोक्षजला निर्धास्त केलेलं असतं आणि थेट अधोक्षज आता व्यंकू महाराजांची भेट घेऊन घराबाहेर पडलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता नारायणी म्हणत असते, बरं का इंदू, काळजी करायची गरज नाहीये, माझा भाऊ लवकरच येईल हा. असं बोलून आता नारायणीने या इंदूला थोडंसं डिवसलेलं असतं, तेही अगदी प्रेमाने. इकडे आपण पाहतोय आता रात्रीची वेळ असते, ही जी इंदू आहे ती एकटीच बेडवर झोपलेली असते. मोठ्या बाईंनी इंदूला पाहिलेलं असतं आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हीच ती वेळ ज्यावेळी मला माझा प्लॅन साध्य करावा लागेल. आणि लगेचच मोठ्या बाईंनी आता गोपाला जाऊन उठवलेलं असतं आणि त्या म्हणत असतात, झोपतोयस काय, चल मी सांगेन ते काम तुला करायचं आहे. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, कोणतं? त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तुला तर माहिती आहे अधोक्षज वारीला गेलाय. त्यावर गोपाळ म्हणत असतो, त्यात काय नवीन आहे, सकाळीच कळलं मला. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, चल ना मग, ती अधोक्षजची बायको इंदू. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, काय बोललात तुम्ही, अधोक्षजची बायको? पुन्हा असं बोललात ना तर याद राखा, ती कोणाचीही बायको नाहीये, ती फक्त माझीच बायको असणार आहे. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अरे हो, पण तुर्तास तरी ती अधोक्षजचीच बायको आहे ना, पण तुला मी तुझी बायको करून देईन ती, त्यासाठी तुला जाऊन आता तिच्या बेडवर तिच्या बाजूला झोपावं लागेल. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, बऱ्या आहात ना तुम्ही, काय बोलताय तुम्ही, मला अचित्र विचित्र करायला लावू नका. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, मी तुला अचित्र विचित्र काही करायला लावत नाहीये, पण निदान तिच्या बाजूला जाऊन झोप आणि तिला जाणीव झाली पाहिजे की एकेकाळी तिचं प्रेम तुझ्यावर होतं. अचानकपणे जर तिने तुला मिठी मारली तर निश्चितच अजूनही वेळ गेलेली नाहीये, ती तुझ्याकडे परत येऊ शकते.
आणि अशातच गोपाळला मोठ्या बाईंचं हे म्हणणं पटलेलं असतं. आणि शेवटी आपण पाहतोय आता गोपाळ या इंदूच्या बाजूला जाऊन झोपतो. इंदूला याबाबत काही माहिती नसतं आणि थोड्या वेळाने जेव्हा इंदू वळते त्यावेळेला आपल्या बाजूला कोणीतरी आहे याचा तिला भास होतो आणि लगेचच ती डोळे उघडते. डोळे उघडल्यावर समोर एकटक गोपाळ तिच्याकडे पाहत असतो. हे पाहून मात्र इंदू चांगलीच दचकते. ती स्वतःशी बोलत असते, हे कसं शक्य आहे, हे शक्य नाहीये, हे एखाद्या वेळेस माझं स्वप्न असू शकतं. त्यामुळे इंदूने घट्ट असे डोळे मिटलेले असतात आणि पुन्हा ती उघडते तर समोर गोपाळ तिच्याकडे पाहत असतो. आणि अशातच आता इंदू म्हणत असते, गोपाळ तू? त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हो इंदू, तू माझीच आठवण काढून आता इथे झुरत होतीस ना? त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ तोंड सांभाळून बोल, काय बोलतोयस तू हे? आणि अशातच आता गोपाळने लगेचच इंदूला आपल्या मिठीत घेतलेलं असतं आणि करकच्च अशी मिठी मारत तिला आता तोंड दाबून बंद केलेलं असतं. इंदू म्हणत असते, गोपाळ सोड, गोपाळ काय करतोयस तू हे? तुझं असं वागणं योग्य नाहीये. आणि अशातच आता शेवटी इंदूने संपूर्ण ताकद लावत गोपाळला दूर लोटलेलं असतं आणि इंदू म्हणत असते, लाज वाटते का तुला? काय करतोयस तू हे? तू चक्क माझ्या बेडरूममध्ये येऊन अधोक्षजची जागा घेण्याचा प्रयत्न करतोयस? लक्षात ठेव, मी फक्त आणि फक्त अधोक्षजच्या बाबतीतच विचार करू शकते, तुला मी या बाबतीत कधी विचार करू शकत नाही. भले आपलं एकमेकांवर प्रेम असेल पण आता त्याला अर्थ नाहीये. मी आता अधोक्षजची बायको आहे, मोठ्या बाईंची सून आहे. जर मोठ्या बाईंना कळलं ना की तू माझ्या बेडरूममध्ये असा आला आहेस तर लक्षात ठेव, तुला त्या पट्ट्याने मारत बाहेर काढतील. त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, इंदू चुकतेस तू, तुला असं वाटतंय ना तसं काहीच नाहीये. खरं तर मोठ्या बाईंनीच मला इथं पाठवलंय आणि मी तुला माझी केल्याशिवाय परत जाणार नाहीये. त्यावर आता इंदू म्हणत असते, हे शक्य नाहीये, कारण मी आता माझ्या अधोक्षाशिवाय इतर कोणाचा विचार करू शकत नाही. त्यावर आता तिथे आलेली मोठ्या बाई म्हणत असते, बस कर इंदू, बस कर, माझ्या मुलाला सोडण्याचा प्रयत्न कर, उगाचच त्याच्या राशीवर अशी सापाला विळखा घालून बसत अशी बसलेली असतो. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय तो विचार कर. त्यावर इंदू म्हणत असते, काही झालं तरी मी अधोक्षजला सोडणार नाहीये आणि तुमचं हे जे काही नाटक आहे त्याला पूर्ण होऊ देणार नाहीये. माझा अधोक्षजच माझा हिरो आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, इंदू आणि अधोक्षज यामध्ये फूट पाडणारा गोपाळ कधी सक्सेस होऊ शकतो का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.